अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. हो बाळा, या संदेशासाठी या स्वामी माऊलीने तुझी निवड केली आहे. तेव्हा बाळा शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव. तुला या संदेशामार्फत तुला सर्व काही आता प्राप्त होणार आहे. बाळा, तुला आता तुझ्या शत्रूंची चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. बाळा, आता तुझी पावले योग्य दिशेने टाक, कारण तुला तुझ्या आयुष्यामध्ये जे काही प्राप्त करायचे आहे त्याची योग्य वेळ आता आली आहे. आता तुझ्या आयुष्यात तुझी जी काही स्वप्ने आहेत, ध्येय आहेत, ते पूर्ण करण्याची अचूक वेळ आता आली आहे. बाळा, तुझ्या मनामध्ये तू जे काही चिंता आणि काळजीचं वलय आहे ते सर्व काही काढून टाक आणि खंबीरपणे सर्व कार्यांमध्ये स्वतःला झोकून दे. चिंता करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने तुला आजपर्यंत खूप त्रास दिला, तुझा छळ केला, तुझी दूर राहून मजा बघितली, जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा ते तुझ्या आयुष्यातून दूर निघून गेले. पण बाळा, या सर्वांची चिंता करण्याची तुला गरज नाही, कारण त्यांना त्यांच्या कर्माची योग्य शिक्षा मिळणार आहे. कारण हे सर्व मी पाहत आहे. तुला काय वाटते हे मला दिसत नाही. मला सर्व काही समजत आहे आणि दिसत आहे. फक्त तू यांची चिंता करू नको, कारण त्यांना योग्य वेळ आल्यानंतर मी त्यांच्या सर्व कर्माची सर्व भोग त्यांच्यासमोर आणून देणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, ध्येय साध्य करणे जरी कठीण असले तरीही जर तुझा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. बाळा, आता तुझे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. फक्त हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार तुझ्या स्वतः डोळ्यांनी पहा. कारण बाळा, देवाची लीला खूप अफाट आहे. त्यांची कृपादृष्टी आणि त्यांच्या आयुष्यात आता तुझ्या आयुष्यामध्ये त्यांचे आशीर्वाद तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही चमत्कार करणार आहेत.
तुमच्या आयुष्यामध्ये जे काही चमत्कार घडणार आहेत त्याचा तुम्ही स्वतः अनुभव घेतच असाल. बाळा, जे काही तुम्ही आतापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव घेतले आहे ते सर्व मला दिसत आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या अथक प्रयत्नानंतर, तुझ्या ज्या काही कष्टानंतर तुझ्या सर्व कष्टाचे आता चीज होणार आहे. फक्त तुझ्यामधला आत्मविश्वास ढळू देऊ नको. आता गरज आहे तुला त्या गोष्टीची आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची. बाळा, ज्या गोष्टींची तू आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत आहेस, जी गोष्ट तुला अथक प्रयत्न करूनही मिळाली नाही, आता ती पूर्णपणे तू प्राप्त करण्यासाठी सज्ज आहेस. आता तू अशी उंची गाठणार आहेस की तुझे शत्रू देखील तुझे हेवा करतील. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. आता तुझ्या आयुष्यात ज्या काही तुझ्या कल्पना आहेत, स्वप्ने आहेत आणि ध्येय आहेत, सर्व पूर्णत्वास जाणार आहे. फक्त विश्वास ठेव. हा विश्वास आमच्यावरील कधीही ढळू देऊ नको. मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्या काही मोठ्या आनंदाच्या बातमीची वाट पाहत आहेस ना, ती लवकरच तुला प्राप्त होणार आहे. फक्त बाळा, धीर सोडू नको. जो कोणी माझा स्वामीप्रिय बाळ या संदेशापर्यंत आला आहे त्याला मी सांगू इच्छितो की इतरांशी तुलना करू नका. तुमच्या मनामध्ये कधीही अहंकाराला थारा देऊ नका. सर्वांशी प्रेमाने राहा. थोरा मोठ्यांचा कधीही अपमान करू नका. बाळा, तुझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचार आणि तुझ्या आयुष्यातील उच्च कार्याला सुरुवात करून तर पहा. तुला प्रत्येक कार्यामध्ये यश नाही मिळाले तर सांग. आता बाळा, तुला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, स्वामी म्हणतात, ही ब्रह्मांडाची शक्ती तुला सांगत आहे, काही संकेत देत आहे. तुझ्यासाठी आता स्वर्गातले दार उघडले जाणार आहे. हो बाळा, हे द्वार उघडल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये ते सुख, वैभव, आनंद सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या गतीने येणार आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तया तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी भक्तांनो, हा तुम्ही संदेश ऐकत आहात, हा संदेश तुमच्या दुःखाला सुखामध्ये परिवर्तन करणार आहे. तेव्हा आपल्या स्वामी माऊलीला धन्यवाद करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद स्वामी आई अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या मनातील सर्व इच्छा, तुझ्या मनातील जी काही ध्येय आहेत, स्वप्न आहेत, तुझ्या कुटुंबातील काही स्वप्न आहेत, आता मी सर्व पाहत आहे की ती पूर्णत्वात जात आहेत. हो बाळा, फक्त विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, आपली स्वामी माऊली आपला योगक्षेम वाहत आहे. कायम आपला योगक्षेम आपली स्वामी माऊली वाहत आहे. आपल्या स्वामींना कधीही विसरू नका. आपल्या स्वामींचे नामस्मरण आणि स्वामी भक्तीमध्ये कधीही खंड पडू देऊ नका. कारण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा खूप बिकट परिस्थिती आली आहे, जेव्हा जेव्हा आपल्यासमोर खूप मोठी संकटे आली आहेत, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे दुःख आले आहे, तेव्हा तेव्हा आपल्या स्वामी माऊलीने या सर्वांमधून आपल्याला अलगद बाहेर काढले आहे. याचे स्मरण आपण सर्वांनी नेहमीच ठेवायला पाहिजे. आपल्या स्वामींची अखंड भक्ती करत राहिली पाहिजे. अखंड नामस्मरण आपल्या आयुष्यामध्ये आपण करत राहूया आणि मग पहा आपल्या स्वामी माऊलींचे प्रेम आणि आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहणार आहे. आपल्या स्वामी माऊलीवर जो काही आपला प्रचंड विश्वास आहे तो कधीही ढळू द्यायचा नाही. मग आपल्या आयुष्यामध्ये कधीही कशाचीही आपल्याला कमी भासणार नाही. कारण स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही काळजी करता, चिंतेत असता, खूप मोठ्या आर्थिक चिंतेमध्ये असता, तुमच्या मागे काही कटकटी असतात, पनवती असतात, तेव्हा तुमचे मन नेहमी नकारात्मक विचार करत असते आणि तुम्ही याच नकारात्मक विचाराने स्वतःला खूप त्रास करून घेता. बाळा, असे न करता तुमच्यासमोर कुठलीही बिकट परिस्थिती असो, शांत राहण्याचा प्रयत्न करा, स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण आम्ही सर्व पाहत आहोत. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही तुम्हाला या सर्वांमधून बाहेर काढणार आहोत, योग्य ते मार्ग देणार आहोत. फक्त गरज आहे तुम्हाला शांत राहण्याची, गरज आहे तुमचा आत्मविश्वास ढळू न देण्याची. बाळा, ज्या काही संदेशामार्फत तुमच्यासमोर संकेत येतात ते वेळीच ओळखायला शिका आणि त्या संकेताच्या मार्फत आपण आपली योग्य दिशा ठरवा. स्वामी म्हणतात, बाळा तुमच्या आयुष्यातील त्या शत्रूने तुम्हाला आजपर्यंत खूप त्रास दिला आहे, तुझा खूप छळ केला आहे. आता तू त्यांची चिंता करू नको, कारण त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळणारच आहे. कारण त्यांना त्यांच्या कर्माचे भोग हे भोगावंच लागणार आहेत.
बाळा, तुझे कर्म फक्त वाईट करून घेऊ नको. तू तुझ्यावरती संयम ठेव, शांत राहा. कितीही बिकट परिस्थिती असो, स्वतःवरचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको. आणि परिस्थिती कोणतीही असो, आनंदी राहण्याचा आणि त्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न कर, कारण असे केल्यामुळेच तुला कुठल्याही गोष्टींचा कधीही त्रास होणार नाही. कारण ज्यावेळी तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये स्वतःला त्रास करून घेता, बाळा तुला कधीही न मागता हे सर्व काही मिळाले आहे, फक्त याचे स्मरण कर. स्वामी म्हणतात, बाळा तुला कधी कधी खूप काही नकारात्मक गोष्टी त्रास देत असतात, पण त्यावेळी तुझ्या मनाला ठणकावून सांग की या सर्वांमधून माझी स्वामी माऊलीच मला बाहेर काढणार आहे. म्हणून तुमच्याने जेवढे होईल तेवढे तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार करायला सुरुवात करा. बाकी सर्व आमच्यावरती सोपवा, कारण ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असताना तुला कुठल्याही गोष्टीची कधीही चिंता करण्याची काय गरज. बाळा, तुझ्या पाठीशी मी जर खंबीरपणे माझे आशीर्वाद आणि माझे प्रेम आहे, तुझ्या ओठावरती जर माझे अखंड नामस्मरण आहे, तर तुला चिंता करण्याची गरज नाही. कुठल्याही संकटावरती तू कधीही सहज मात करू शकतो, अशी तुला या नामस्मरणाद्वारे मी शक्ती दिली आहे. फक्त ती गरज आहे तुला ओळखण्याची. स्वामी म्हणतात, बाळा आता कुठल्याही येणाऱ्या संकटावरती तू सहज मात करून कितीही तुझी आर्थिक चिंता असो, आता महालक्ष्मीच्या कृपेने तुला ते सर्व संकेत प्राप्त होणार आहेत. हो बाळा, तुझ्या सर्व आता कष्टाचे चीज होणार आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्यावरती आता पैशांचा वर्षाव होणार आहे. हे सर्व घेण्यासाठी फक्त तू तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या मनातील दुःख, वेदना, ज्या काही तुझ्या आयुष्यातील बिकट परिस्थिती आहे, ज्या काही आर्थिक चिंता आहेत, त्या इतरत्र सांगत बसू नको, कारण तू न सांगताही आम्हाला सर्व काही माहीत आहे. आम्ही सर्व काही जाणतो. आता चिंता नको. आता हे सर्व काही तुझ्या आयुष्यातून आम्ही अलगद बाहेर काढून टाकण्यासाठीच तुझ्याजवळ आलो आहोत. फक्त तुला गरज आहे तुझ्यावरती संयम ठेवण्याची, गरज आहे योग्य वेळेची वाट पाहण्याची, आणि गरज आहे आमच्यावरचा आत्मविश्वास ढळू न देण्याची. स्वामी भक्तांनो, तुम्ही जेवढे आपल्या स्वामींचे नामस्मरण कराल, स्वामींची भक्ती कराल, तेवढे तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्या ज्या काही दुःख, संकट सर्व काही तुमच्या आयुष्यातून नाहीसे होईल, कारण हे सर्व केल्याने आपल्या स्वामींचे भक्ती केल्यामुळे आपल्याला swami sakti निर्माण होते. आपल्यामध्ये एक स्वामी माऊलींची अशी ऊर्जात्मक शक्ती मिळते, ज्या शक्तीद्वारे आपण आपल्यासमोर कितीही मोठे दुःख असो त्या संकटाचा सर्व सामना करण्याची एक ताकद प्राप्त होते. म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा, स्वामींचे नामस्मरण नित्य नियमाने करत राहा. तुम्ही जेवढी आपल्या स्वामी माऊलींची भक्ती कराल तेवढे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढणार आहे आणि सकारात्मक ऊर्जेचे वलय तुमच्या भोवताली राहणार आहे. आणि मग तुम्ही कुठल्याही संकटाचा, दुःखाचा, आर्थिक चिंतेचा सामना करण्यासाठी अधिक सक्षम होणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या लोकांनी तुला खूप त्रास दिला आहे, तुमची दूर राहून मजा बघितली आहे आणि जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा त्यांनी तुमची साथ सोडली आहे. पण बाळा, चिंता करू नको. आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे. त्यांचे भोग त्यांच्यासमोर येत आहेत. तू निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. तुझे कुठलेही मोठे स्वप्न असो, ध्येय असो, सर्व काही पूर्णत्वास जाणार आहे. आता माझा स्वामीप्रिय बाळ सर्व काही आत्मविश्वासाने, जिद्दीने सर्व काही प्राप्त करणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या व्यक्तीने, ज्या लोकांनी, ज्या शत्रूने तुला त्रास दिला आहे त्या व्यक्तींना त्रास व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांचा कधीही राग राग न करता, त्यांची चिंता न करता फक्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुमचे कार्य आहेत ते करण्याकडे पूर्ण लक्ष द्या. बाकी सर्व आम्ही पाहून घेऊ. फक्त तुझे कर्म चांगले ठेव, कारण बाळा, चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळते हे तुम्हाला माहीतच आहे. तुझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार बाजूला सारून सकारात्मक विचारांना मनामध्ये थारा देऊन तुझ्या मनातील आयुष्यातील सर्व कार्य करण्यास सुरुवात कर आणि मग बघ, अशक्य ते शक्य सर्व काही प्राप्त करशील. आता बाळा, तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी उंची गाठणार आहेस. तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या पंखामध्ये मी असे काही बळ दिले आहे ज्याद्वारे तू उंच आकाशात भरारी घेणार आहेस आणि तुझे व्यक्तिमत्व खूप मोठे होणार आहे. तुझी समाजामध्ये मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, देवाला नाही कर्माला घाबरा, कारण देव माफ करतो पण कर्म नाही. म्हणून नेहमी चांगले कर्म करत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.